नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. 22 जून रोजी झालेल्या जिल्ह्यातील मत्स्य व्यवसायाच्या संघटनांची अधिकृत संस्था असलेल्या गोंदिया जिल्हा मच्छीमार सहकारी संघ लिमिटेडच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे प्रबळ नेते मुकेश शिवहरे व अजय हलमारे यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनलचे 12 पैकी 11 सदस्य प्रचंड मतांनी निवडून आले आणि एकतर्फी झेंडा फडकावला. आज 19 जुलै रोजी जिल्हा मच्छीमार संघाच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पारंपरिक मत्स्यपालन सहकारी पॅनलच्या सर्व सदस्यांनी निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेऊन मुकेश शिवहरे यांची नूतन अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी लक्ष्मीचंद मेश्राम यांची निवड करण्यात आली. पूर्व विदर्भातील सहकार क्षेत्रातील सर्वात मोठ्या मच्छीमार महासंघाच्या निवडणुकीत गोंदिया जिल्ह्यात शिंदेजींच्या शिवसेनेने मोठे वर्चस्व मिळवले हे विशेष. तसेच गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत अजय हलमारे यांच्या मच्छीमार संघाला विजय मिळवून देण्यासाठी शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मुकेश शिवहरे यांनी परिश्रम घेतला व आज बँकेच्या नूतन सचिवपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक काळात नूतन गोंदिया जिल्हा मच्छीमार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मुकेश शिवहरे यांचे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे नवनिर्वाचित सचिव अजय हलमारे यांनी अभिनंदन केलं व सर्व सभासदांनी असोसिएशनसाठी चांगले काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. निवडणुकीत सहभागी झालेल्यांबद्दल मत्स्य व्यवसाय संस्थेचे संचालक राजहंस ढोके, विनोद दानवे, बालचंद बारबराय, अभिमान मांडरकर, रोहित पटेल, सुरेंद्र महापात्रा, निर्मलाबाई बनसोड, ताराचंद भोगरे, शिवलाल उके यांच्यासह राजकुमार तिवारी, संजाराज भाऊसेन, संजास अकरा, कृष्णा भोरडे आदींचा समावेश होता. मेश्राम, जयेंद्र मानकर, महागू मेश्राम, कोडू टेकाम, रवींद्र मेश्राम, रफिक शेख, गज्जू धुडबर्वे, घनश्याम मेश्राम, किशोर तुमसरे, हरिभाऊ मांडरकर, भीमराव उके, राजेश दानवे, वासुदेव बांगडकर, उपेंद्र लांजेवार, सुनील गोलेवार, गौतम गुलाम, गोविंद सेनकर गौळकर, डॉक्टर सुशील मानकर, संदीप बसडकर तांडेकर, सिनू सानपाला, धनुष लिलारे, डिल्लू गुप्ता, पिंटू बावनकर आणि इतर अनेक होते. निवडणूक प्रक्रिया शांततेत निवडणूक अधिकारी PH Sonarkar यांनी पार पाडली. मनोज भांडारकर, 7 STAR News, Gondia.